पुणे नाशिक महामार्गावर एकलहरे बायपासजवळ एकलहरे सर्कल चौकात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात अपघात झाले असून या लहान मोठ्या अपघातात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहे. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी झालेल्या अपघातात म्हाळुंगे पडवळ येथील महिला व तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. सदर सर्कल चौकात अंडर बायपास हवा अशी स्थानिक ग्रामस्थांनी मागणी करत पुणे नाशिक महामार्ग रोखत आंदोलन केले होते. अंडर बायपास करण्याच्या मागणीसाठी दिनांक 17 जून रोजी मोठे आंदोलन करण्यात येणार होते. मात्र ग्रामस्थांच्या मागणीची दखल राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने घेतली असून या ठिकाणी वर्षभरात अंडर बायपास केला जाईल असे पत्र प्रशासनाने दिले असल्याचे हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांनी सांगितले. दरम्यान हा अंडर बायपास करण्यासाठी बराच कालावधी लागू शकतो. शासकीय काम असल्याने या कामासाठी वर्षभराचा कालावधी आम्ही देत असून वर्षभरात सदर काम पूर्ण करावे, अन्यथा वर्षभरानंतर पुन्हा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा बाबाजी चासकर यांनी दिला आहे.
त्याचं काय मग आता?
17 तारखेला ही पत्र भेटल्यानंतर, ही कामं झाल्यानंतर आणि अंडरपासचं पत्र भेटल्यानंतर हे आंदोलन आम्ही 17 तारखेचं स्थगित केलेलं आहे. हे आम्ही जनतेला आव्हान करतो, ग्रामस्थांना आव्हान करतो का ही मिटिंग सगळ्यांसमवेत 100 लोकांमध्ये मंचर पोलीस स्टेशनचे अधिकारी प्लस हायवेचे अधिकारी प्लस पडवळ कुटुंबियांचे सर्व नातेवाईक यांच्या समोर झालेली मिटिंग आहे. आणि ह्या मिटिंगमध्ये जे आहे कामं मार्गी लागली, जे आश्वासनं झाली आहेत, त्याची पत्र भेटल्यात काय, त्यानुसार आम्ही हे 17 तारखेचं आंदोलन आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी थांबवत आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स लावून रस्ता रोको करण्यात आला. म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे गावचे ग्रामस्थ असतील, आणि त्यानुसार हुतात्मा बाबू युवा प्रतिष्ठान यांनी हायवे अथॉरिटीला जे पत्रव्यवहार केले, पोलीस स्टेशनला जे पत्रव्यवहार केले, त्यामध्ये ज्या मागण्या होत्या तर त्या मागण्यांमध्ये प्रामुख्याने मागणी या चौकाबद्दलची ज्या ज्या गोष्टीने अपघात घडला तर त्याच्यामध्ये मागणी होती की या ठिकाणी गतिरोधक गेलेले होते, या ठिकाणी झाडांची कटिंग नव्हती, या ठिकाणी सिग्नल यंत्रणा नव्हती, या ठिकाणी रबरिंग नव्हतं, या ठिकाणचे सर्व्हिस रस्ते खुले नव्हते. तर या ठिकाणी ती मागणी पूर्ण झालेली आहे आणि ते काम पूर्ण बी झालेलं आहे. आणि राहिला प्रश्न जो हाय मागणी होती का या ठिकाणी अंडरपास व्हावा, तर या ठिकाणी अंडरपासच्या 40 कोटीच्या अंडरपासच्या मंजुरीचा प्रस्ताव या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणला गेलेला आहे आणि या प्राधिकरणाला गेल्यामुळं तो मंजुरीच्या याच्यात आहे आणि त्यांनी आम्हाला वर्षाची मुदत दिलेली आहे. परंतु वर्षानंतर हा जर अंडरपास नाही झाला तर आम्ही या ठिकाणी आजूबाजूचे गावचे हुतात्मा बाबू गेनू युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते मोठ्या ताकदीनिशी उतरू आणि मोठं आंदोलन उभं करू. त्यावेळेस आम्ही कोणाचं ऐकलं जाणार नाही ही जाहीर विनंती करतो. आणि या ठिकाणी जे सर्व्हिस रस्ते खुले केले, हे सर्व्हिस रस्ते असेच शेवटपर्यंत खुले राहावे आणि हे गतिरोधक असेच शेवटपर्यंत चांगल्या सुस्थितीत राहावे आणि हायवेच्या अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावे म्हणून आम्ही 17 तारखेचं आंदोलन आमचं स्थगित करीत आहोत. परंतु हा आमचा लढा पुढे चालू राहील एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.